राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभुदास(अण्णा)भोईर यांच्या वतीने जनतेच्या व कामगारांच्या सेवेसाठी मोफत रुग्णवाहिका व जनतेचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सोमवार दिनांक चार जुलै रोजी खिडूकपाडा येथे सायंकाळी संपन्न झाले. भारतीय जनता पार्टीत मी आल्यामुळे मानसन्मान तर मिळालाच, परंतु आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यामुळे विकास कामांना गती मिळाली असून गावामध्ये एकता निर्माण झाली असून अनेक वर्षानंतर लोकनेते रामशेठ ठाकूर खिडूकपाड्यात आल्याबद्दल खूप आनंद झाल्याचे मत प्रभुदास(अण्णा)भोईर यांनी व्यक्त केले. प्रभुदास(अण्णा)भोईर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे सर्वसामान्यांना जनतेचे आयुष्यमान कसे चांगले होईल यावर सर्वांनी भर देऊया, तसेच येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वत्र चांगल्या मताने विजय मिळवण्यासाठी सर्वांनी कामे करा, जे चांगले काम करतील ते पुढे जातील असाही सल्ला कार्यकर्त्यांना दिला. असा निर्धार लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त करत प्रभुदास(अण्णा)भोईर हे भाजपमध्ये आल्यापासून प्रत्येक महिन्याला काही ना काही सामाजिक उपक्रम करत असतोच असे भोईर यांचे कौतुक केले. सदर कार्यक्रमाला माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांतदादा ठाकूर, माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भारतीय जनता पार्टीचे सहमुख्य प्रवक्ता महाराष्ट्र प्रदेश अजित चव्हाण यांसह अनेक नगरसेवक, शहराध्यक्ष, कार्यकर्ते व जनतेच्या उपस्थितीत रुग्णवाहिकेचे लोकार्पण व कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खिडूकपाडा, कळंबोली.
आणि तुमचे आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि आमचे पहिल्यापासून आम्हाला साथ देणारे आमचे जयंत म्हात्रे साहेब आणि आपले अविनाश कोहली साहेब आमचे जिल्हाध्यक्ष आणि म्हणजे बोलतात ना चांगला कार्यकर्त्याला जर म्हणजे सहकार्य करणं आणि प्रशांत दादाने जे म्हणजे असा एक आम्हाला व्यक्ती दिला आहे का तो व्यक्ती खरंच कार्यकर्त्याला समजून घेणारा तो म्हणजे आमचा नितीन दादा. कारण की नितीन दादानी बारीक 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 आमच्याकडे लक्ष देऊन आज आम्हाला कार्यक्रमाला जो प्रस्ताव दिला आहे तर खरंच मी त्यांचा खरंच आभार मानेन आणि दादांचाही आभार मानेन की खरंच नितीन दादाने आमच्यासारखे नवीन कार्यकर्त्यांना एकदम जुना आणि एकदम बोलतात ना एकदम परफेक्ट बनवला, त्याला आम्ही त्यांचे आभार मानेन. आणि आमचे सर्व मित्र आमचे जसे आमचे अमर पाटील सर्व आमचे नगरसेवक आहेत त्यांना सर्वांचं नाव घ्यायला लागेल, पण कोणाचं नाव राहिले असेल तर क्षमा मागतो त्यांची. पण आणि सगळे म्हणजे मान्यवर माझ्या शब्दाला जे मान देऊन जे आमच्या गावाले जे माझ्या शब्दाला मान देऊन फक्त ते आले आणि ते बोलले की अण्णा कसं काय, पण त्यांना माहीत नाही. अरे बाबा हो, तुम्ही जे आता परत माझ्यासाठी तुम्ही काही तरी आले होते ते तुम्ही आले, पण तुम्ही एक लक्षात ठेवा का तुम्ही विचार करा की आपल्या गावामध्ये वीस पंचवीस वर्षानंतर रामशेठ साहेब आलेले आहेत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. हा, अरे बाबा आपण किती जिंकला, काय विकास, काय बघताय तुम्ही? आणि एवढे वर्ष तुम्ही सर्व बघता, आपण सर्व गावाले बघतोय, आपण तिथेच तेच त्याच गोष्टी. आता काय, आता बघा दादाचा आपल्या चारही बाजूने आपल्या गावात विकास कुठे चालू आहे, चारही बाजूने आपल्या गावाला खड्डे होते. दादाने फोन केला तर आता हे रोडचं काम चालू झालंय, म्हणजे चारही बाजूने रस्ते झाले आहेत. आणि कुठलीही समस्या असली तर आपण हक्काने सांगू शकतो.
की वंदे
जय मातरम.
आपल्या कळंबोली परिसरातील समाजसेवेच्या माध्यमातून ज्यांनी सातत्यानं समाजातल्या प्रत्येकाला आपल्या सोबत जोडलेलं आहे असे आपले प्रभुअण्णा भोईर यांनी आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि mathadi कामगारांच्यासाठी या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आणि वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमांचा आज शुभारंभ आयोजित केला आहे. सगळ्यात आधी या भव्य अशा कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल प्रभुअण्णा तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा कामाचा झंझावात जो तुम्ही ग्रामस्थांना आणि या सगळ्या परिसरातल्या लोकांना दाखवताय त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद याच्यासाठी आहे की याच्यामुळे अनेकांना आपणही अशा पद्धतीची काहीतरी कामं करावी अशी प्रेरणा होईल. एक आमदार या नात्यानं या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सर्व समाजोपयोगी कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी कधी ना कधीतरी योग आला. प्रभुअण्णांनी त्याची आत्ता आपल्याला थोडीशी माहिती सांगितली, पण या बरोबरीनं पक्ष सुद्धा मजबूत झाला पाहिजे याच्यावरती सातत्यानं आपल्या सगळ्यांचाच आग्रह असतो. चव्हाण साहेबांचा आधी ते कोकणाचे आपले नेते होते, आता तर प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. पक्षाचा आग्रह सातत्यानं राहिलेला आहे आणि त्यामुळे सदस्य नोंदणी झाली. या सदस्य नोंदणीमध्ये सुद्धा पनवेल विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सदस्य नोंदणी करणारा असा मतदारसंघ ठरला. अण्णांनी ज्याचा आता उल्लेख केला की पक्ष मजबूत केल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं प्रत्यंतर हळूहळू अण्णा सर्वांनाच या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळे हे जे सामाजिक उपयोगी कार्यक्रमांची जोड तुम्ही पक्षाला देताय त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
सर्वप्रथम आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की एक अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता प्रभुदास(अण्णा)भोईर यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या प्रभू अण्णांच्या कामाचा झंझावात आम्हाला पाहायला मिळाला. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक प्रकल्पग्रस्तांचा नेता आणि राज्यामध्ये मोठा मित्रपरिवार असलेला या परिसरामधला एक युवा कार्यकर्ता त्यांनी रुग्णवाहिका दिली आहे. आणि त्याचबरोबर खिडूकपाड्यामध्ये म्हणजे आम्ही सुद्धा मुंबईहून पुण्याला जेव्हा जात असतो तुमच्या चॅनल्सवरती लाईव्ह बसायला आम्हाला अनेक वेळा असं होतं की पटकन आता लाईव्हला बसलं पाहिजे, तर इतकं अद्ययावत कार्यालय आहे की मी मुंबई पुणे जाता येता आता प्रभू अण्णांच्या कार्यालयातून बसून भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडू शकतो. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथले युवा आमदार प्रशांत ठाकूर हे देवेंद्रजींच्या अत्यंत निकटवर्तीय आहेत, प्रचंड क्रियाशील आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रभू अण्णांमुळे एक दुग्ध शर्करा योग आला. मी पत्रकार असताना रामशेठ ठाकूरांची मुलाखत घेतली होती. आज त्यांना अण्णांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा ऐकायची संधी लाभली. जाताना ते म्हणाले की आपण पुन्हा एकदा भेटू. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही असं का म्हणतो की सगळ्यांचं स्वागत आहे, त्याला कारण हे आहे की इतके क्रियाशील मंडळी, शेवटी प्रभू अण्णांचा उद्देश काय आहे तर या भागामधल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सुटल्या पाहिजे. स्थानिक गावकरी, भूमिपुत्र, इथे उदरनिर्वाह करता आलेले कॉलनीवासी आहेत, या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभू अण्णांना कळंबोलीच्या परिसरामध्ये चांगलं काम करता येईल, न्याय देता येईल याचा विश्वास आम्हाला वाटतोय. आणि मी राज्याच्या दोन तीन जबाबदाऱ्या वेगवेगळ्या प्रकोष्ठांच्या माझ्याकडे आता आहेत. आमची नवीन कार्यकारिणी आहे. येत्या कार्यकारिणीमध्ये प्रभू अण्णांना एखादी जबाबदारी माझ्याबरोबर राज्यस्तरावरती मी नक्की देईल, कारण इतक्या क्रियाशील कार्यकर्त्याचा तोच योग्य सन्मान असेल असं मला वाटतं.
तुमचा प्रवास देखील संपादकीय, त्याच्यानंतर पत्रकारिता, संपादकीय, पण आज सगळे पत्रकार कान टोकावरून आहेत. भाजप प्रवेश केल्यानंतर कोणती अशी बातमी आहे की ज्यामुळे एक आनंदाची चाहूल लागलेली आहे?
मला असं वाटतं की तुमच्या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात प्रशांत ठाकूर हे सिनियर आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अत्यंत कर्तृत्ववान, शांत, संयमी आणि कामाचा प्रचंड झंझावात असलेला नेता अशी आहे. आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती कदाचित त्यांना मंत्रिपद मिळेल. ते आमचेही काँग्रेसमध्ये असल्यापासून मित्र आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की कार्यक्षम मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यानिमित्तानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व होईल, परंतु निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळं आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जिथं कुठं त्यांच्या पारड्यामध्ये वजन टाकायला लागेल, त्यांचा मित्रपरिवार महाराष्ट्रात आहे, पक्षामध्ये मोठा आहे आणि ते देवेंद्रजींच्या लाडके, त्यामुळं पत्रकार यातनं नक्की योग्य ती बातमी शोधतील आणि त्यांना वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा द्विगुणित होतील अशी काहीतरी बातमी आपल्यापर्यंत येईल अशी अपेक्षा करूया.
आणि कामगार, मग तो गावचा असो, कॉलनीचा असो, इथला असो किंवा बिहारचा असो, युपीचा असो, झारखंडचा असो, आपल्या दृष्टीनं हम सब इंडियन्स आहे. आपण कोण आहोत? भारतीय आहोत. त्या दृष्टीनं आपल्याला पाहायला गेलं तर सर्वांनी एकत्र काम करूया ना.
प्रतिज्ञा आपण घेतो, संविधान घेतो, त्यावेळी काय म्हणतो? मी भारतीय आहे, आहे ना? अभिमानानं हात पुढे करून, म्हणजे सर्व भारतीय माझे बंधू आहेत, भगिनी आहेत. तिथे काय म्हणतो का मी महाराष्ट्रीयन आहे, मी तो तो युपीचा आहे, असं काही नाही ना. मग ही जाणीव ठेवूया ना आपण. ठीक आहे, मराठीचा अभिमान आपल्याला आहेच, राहणारच. मराठीचा अपमान कोणी करायला तो आपल्याला सहन होणार नाही. पण आज आपल्याला इथे जे बसलेले आहोत, कुणी कुणाचा जात विचारताय, धर्म विचारायचा नाही, काही बघायची काय गरज नाही. म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला सर्वांना एकत्र काम करायचं आहे. चांगलं काम करणारा इथं भाजपमध्ये संधी आहे. संधी कुणाला आहे? चांगलं काम करणारा आहे, पुढे राहणार आहे. आणि प्रभूंना किंवा सुरेश इथले कार्यकर्ते जे आहेत ते आम्ही त्यांचं काम पाहतोय. आम्हालाही आवडलं होतं, पण लांबून बघत होतो. आता आपण जवळ आलोय, त्यामुळे तुमच्या कामाला आम्ही संधी देऊ आणि भरपूर काम इथं आपल्याला करता येईल. जसं तात्पुरतं आता जरा बारीक सारीक आता रस्ते झाले असतील, पण बरीचशी इथली नियोजन जे आहे ते प्रशांत ठाकूर तिकडे उचललेलं आहे. दोन तीन प्रश्न आपल्याला महिन्याचा आहे, हे आहे, ते आहे, त्या बाबतीत सुद्धा
मी आहे मार्गदर्शन करायला. मी प्रत्यक्ष रणांगणात जरी नसलो तरी शेवटी पाठीवर थाप मारून चल हे काम करून घे म्हणजे सांगण्याचा अधिकार माझा आहे. मग तो प्रशांत ठाकूर असो, महेश बालदी असो.
भाजपवासी झाल्यापासून आपण जो कामांचा धडाका लावलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
कामांचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे, मी करत आलो. फक्त एवढंच का माझं काम दिसत नाही, पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो. म्हणून आपल्याला आज माझं काम दिसतोय आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्साह भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो ताई माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो आणि आताही करत आहे.
मोदींच्या ध्येयानुसार सबका साथ सबका विकास, खेडूकपाड्यामध्ये पण तशीच अवस्था आता पाहायला मिळते. तुमचा प्रवेश झाला, खेडूकपाड्याची एकता आणि विकास वाढणार आहे, काय सांगाल?
तेवढा म्हणजे तेवढा मोठा म्हणजे देशा पातळीवर म्हणजे पुरे बोलतात ना वर्ल्डमध्ये पक्ष मोठा करणार आहे जे मोदीजी आहे. तर आज आपण एक छोटासा एक कार्यकर्ता आहे, पण त्यांच्या त्यांचं नाव आपल्या नावा म्हणजे बोलतो तुम्ही ते मी त्यांचे साथ म्हणजे बोलतात ना कार्यकर्ता झालो, ही आमच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे आणि याच्यापेक्षा अभिमान कुठलाच नाही हो. जर आज मोदीजी मध्ये बोलतात ना अख्खा देशाचा विकास होतो, सर्व विकास होतो, तर कुठे आम्ही वंचित होतो त्या गोष्टीपासून, पण आता आम्ही तिथं जुडलो म्हणजे आम्ही आज सुटलो, आज आमचा विकास, आमचा स्वतःचा विकास झाला आज, असं मला वाटतं.
ॲम्ब्युलन्स सेवा कशी असणार आहे? मोफत असणार का अल्प दरात असणार आहे?
ॲम्ब्युलन्स सेवा मोफतच असली तरच फायदा, नाही तर नुसती ॲम्ब्युलन्स देऊन फायदा नाही. तर ॲम्ब्युलन्स सेवा पूर्ण मोफत असणार ती पण mathadi काम बघा तुम्ही बघता तुम्ही आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा असणारा मार्केट आहे आणि त्यांना मार्केट mathadi कामगारांना इथे हानी दुर्घटना घडत असतो, कारण की लोकांचा व्यवहार आहे काय ना काय होतच असतो. पण अजूनपर्यंत mathadiचे जे नेते असतील कुणी असतील, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी बघतो, कारण अजूनपर्यंत जे त्यांचा विचार करायला पाहिजे तो कोणी विचार नव्हता केला. एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून आणि आपण नक्की काय समाजासाठी केला पाहिजे म्हणून आज मी एक मोफत ती ॲम्ब्युलन्सची सुविधा ठेवली. एक कार्यालय आमच्या म्हणजे आज आमचे दादा आले माझ्या शब्दाला मान देऊन, दादाने म्हणजे म- मी एक शब्दाने बोलले की दादा म्हणजे पण म्हणजे पुण्याला होते तरी कसाही करून टायमावर पोहोचतो असं बोलले. फक्त पाच मिनिट इकडे झालं तर दादाचा तिथे भाषण ऐकायला भेटलं असता. म्हणजे माझी पण मध्ये बोलतात ना कॉलर टाईट अजून झाली ती, पण काय आलं थोडासा वेळ दादांचा मोठ्या शेटचा भाषण झाला मग काही जमलं नाही आणि टाईम जास्त आला तर मग झालं. पण परत दादांना मी एक आमंत्रण देईन.
मी आलो म्हणजे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी सगळे ताकदीने उभे आहोत.
तसं आता हीच माझी म्हणजे आले दादा आले माझ्या शब्दाला म्हणून त्यांचाही आभार मानेन. आणि आज सर्व माझे कार्यकर्ता म्हणजे माझे जे बोलतात भावासारखे माझे जे माझे राईट आणि लेफ्ट जे मला असं वाटत होतं की कधी येतील आणि मी कधी माझ्या गावामध्ये सुटतोय, त्याही आज माझ्या शब्दाला मान देऊन प्रवेश केला. काही आशा नाही करता, काही काही नको त्यांना, फक्त अण्णा तू पाहिजे बघून आम्ही पक्षामध्ये येतोय. तर अशी लोकं पण आमची आली, हे याच्यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट कोणती नाही.